कारण की आम्ही वेळ दिला होता या स्पर्धेच्या तिसऱ्याच मॅचमध्ये, जिथे मात्र मॅच चालू होती, या आजच्या रात्रीतील तिसरी मॅच चालू होती, तेव्हाच आम्ही कॉल दिला होता. जे खेळाडू आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून ऐकत असेल, ज्यांचा संघ बक्षीसपात्र फेरीमध्ये पोहोचला, त्यांनी शेवटच्या मॅचमध्ये रिपोर्टिंग करायची आहे, कारण की आम्ही ड्रॉ करणार आहोत. जीवितदादा म्हात्रे यांनी आम आमच्यापर्यंत ही न्यूज पोहोचवली होती आणि ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय या मॅचमध्ये. आणि ही मॅच चालू असताना चार टीमचे कॅप्टन स्टेजवरती हवेत आम्हाला, कारण की गतवर्षी जरूर आम्ही सहा वाजवले बक्षीस समारंभ संपवता संपवता, परंतु यावर्षी तसं काही करायचं नाहीये. आयोजकांनी कठोर नियम ठेवलेत. प्रत्येक टीमला मात्र या ठिकाणी आपण पाहतो वेळेवरती उपस्थित केलेला. जाऊया मॅचकडे. एका बाजूला आपण पाहतोय मच्छिंद्र स्मृती दारावे, अर्थातच BHAVNA INTERPRISES DARAVE, जो नवी मुंबई परिसरामधील आहे, आणि दुसऱ्या बाजूला कासर वडवली जो आपल्याला पाहायला मिळेल, प्रिन्स इलेव्हन कासर वडवली जो आपल्याला पाहायला मिळणार आहे ठाणे परिसरातील संघ. Let's play. पंचांचा इशारा जरूर येईल. कॅप्टन सचिन नाईकच्या समोर कासर वडवली टीमचा मात्र एक भयानक फलंदाज, ज्याने मात्र मॅच मागची मॅच अगदी एकतर्फी खेचली होती. स्ट्राईकवरती आहे आयुब शेख, गोलंदाजी मार्कवरती कॅप्टन कुल मच्छिंद्र स्मृती दारावे, अर्थात BHAVNA INTERPRISES DARAVE टीमचा captain Sachin Naik. Right arm over the wicket. पहिला बॉल, पहिलाच बॉल मात्र बॅटची एज लागली. शॉर्ट फाईन लेगचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी सचिन नाईक यांच्या डोक्यावरती का हात गेलेत? जर बॅटला बॉल लागला नसता तर तीन यष्ट्यांच्या मध्ये तो फलंदाज आला होता आणि त्या फलंदाजाला मात्र बाद करण्यामध्ये सचिन नाईक यशस्वी झाला असता. सचिन नाईकलाही माहिती आहे अयुब शेखची विकेट भरपूर महत्वाची आहे या मॅचमध्ये. जर पहिल्याच ओव्हरमध्ये अयुब शेखला बाद केलं तर कासर वडवली संघ, प्रिन्स इलेव्हन कासर वडवली संघ खऱ्या अर्थाने बॅकफूटवरती जाईल. आकाश स्ट्राईकवरती पाहायला मिळेल. यावेळचा बॉल मात्र भन्नाट वेगाने आपण पाहतोय. हा निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. डॉट बॉल आहे. मागणी करतो आयुब, परंतु पंच खऱ्या अर्थाने ठाम आणि त्यांनी रिव्ह्यू घेतला व्हाईटसाठी. सचिन नाईक पूर्ण कॉन्फिडंट आहेत हा व्हाईट बॉल नाहीये, परंतु आता आमचे तिसरे पंच निर्णय काय देतील? यायचे थर्ड अंपायर आमचे पंच पाहू पाहूयात आता निर्णय काय देतील. चला तर थर्ड अंपायरचा आलाय निर्णय. फेअर डिलिव्हरी आहे. खूप चांगला चेंडू हाताळला गेला. वाईड यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न कॅप्टन कुल सचिन नाईक यांच्या माध्यमातून आणि तो यशस्वी देखील झाला.
गोलंदाज पुन्हा एकदा तयार, right up over the wicket Sachin, समोर आकाश. सचिन नाईक नाईक यांचा चेंडू मात्र तीन यष्ट्यांच्या समोर आकाश भेटलाय. एल बी डब्ल्यूच्या स्वरूपामध्ये पहिला धक्का लागतो कासार वडवली या टीमला, मोठा धक्का. फलंदाज क्रमांक पहिला आकाश डगआउटच्या रस्त्याला. आहेत प्रियदर्शनी बेलापूर टीमचे. गाडीमध्ये झोप पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे, साहिल दिवेकर यांच्या चेहऱ्यावरती दिसतंय. आणि पहिल्या रजनीमध्ये प्रियदर्शनी बेलापूर संघ नवी मुंबईमधला संघ जो आहे तो या स्पर्धेच्या टॉप फाय मध्ये पोहोचला आणि त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय पुन्हा एकदा फायनल डे मध्ये. खऱ्या अर्थाने भरपूर उशारा उशीर झाला या स्पर्धेला आणि मध्यरात्रीमध्ये बेलापूर संघ भरपूर लांबवरचा प्रवास करून पुन्हा एकदा आलेले आहेत. खऱ्या अर्थाने जी मेहनत केली आहे पहिल्या रात्रीमध्ये त्याचं यश घेण्यासाठी यावेळचा बॉल मात्र मिड ऑफला पुन्हा एकदा भावेश नाईक, भावेश नाईकने केली चूक वारंवार. सचिन नाईक नाराज होत आहेत. हे सातत्याने आपल्याला पाहायला मिळत नाही. आज भावेश नाईक यांच्या बॅटमध्ये रन्स नाही, भावेश नाईक फिल्डिंगमध्ये जास्त प्रमाणामध्ये योगदान दिसलं नाही आणि बैठा फटका मारत असताना गुडघ्याला देखील त्याच्या इंजरी झालेली आहे. भावेश नाईकसाठी ही रात्र थोडीशी मात्र खराब जात असताना, परंतु जिद्दीचा खेळाडू त्याला माहिती आहे कमबॅक कसं करायचं. इथून भावेश नाईक, सचिन नाईक पुन्हा एकदा तयार आयुब यांच्यासाठी. आयुबसाठी हा बॉल अप्रतिम चेंडू सचिन नाईक यांचा, काय डिलिव्हरी पाहायला मिळाली, अप्रतिम दर्जाची डिलिव्हरी. निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत पाच बॉल फेकलेत, फक्त दोन धावा खर्च केलेत कॅप्टनने, ज्याच्यामध्ये एक विकेट मिळवली आहे. निहार मात्रे टाळ्यावरती टाळ्या वाजवतोय. आता खऱ्या अर्थाने दारावे टीम आणि त्याचे मित्र परिवार देखील आहेत दारावे टीम मध्ये आणि टीमचे संघ मालक राहुल म्हात्रे हेही खऱ्या अर्थाने आपण पाहताय. यावेळचा बॉल मात्र पुन्हा एकदा जोरदार अपील केली आहे. आयुब यांच्यासाठी हा बॉल होता. याही बॉलवरती मात्र सिंगल लाजवाब षटक कॅप्टनचं पाहायला मिळालं, ज्यामध्ये फक्त तीन धावा आणि एक महत्वाची विकेट आकाश यांची मिळाली आहे. खूप छान षटक पाहायला मिळालं. तीन ओव्हरच्या मॅच मध्ये पी वनचं म्हणजे पॉवर प्लेचं पहिले षटक भरपूर महत्वाचं असतं. आम्ही पुन्हा एकदा इन्व्हाइट करू बेलापूर टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. महागणपती चिरणे टीमचे कॅप्टन, खोपटे टीमचे कॅप्टन आणि केगाव टीमचे कॅप्टन. आम्ही विनंती करतोय आपण यायचं व्यासपीठावरती, ड्रॉ केला जाईल. प्रियदर्शिनी बेलापूर टीम, साहिल दिवेकर टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. तर केगाव टीमचे कॅप्टन, महागणपती चिरणे टीमचे कॅप्टन आणि खोपटे इलेव्हन या टीमचे कॅप्टन, प्लीज विनंती करतोय, आपल्याला इन्व्हाइट करतोय आम्ही, आपण या व्यासपीठावरती व्यासपीठावरती बसून पहा मॅचचा आनंद घ्या आणि लगेचच आपण ड्रॉ करणार आहोत, जिथे मात्र सेमीफायनल ही आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतील नवी मुंबई टेनिस क्रिकेटचा एक perfect allrounder mister Dheeraj Bhoir, mister three sixty हेही नाव आहे. चला, महागणपती चिरणे टीमचे देखील संघनायक अर्थातच कॅप्टन या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यानंतर खोपटे इलेव्हन शिवशंभू खोपटे या टीमचे या ठिकाणी कॅप्टन उपस्थित आहेत. तर केगाव टीम आपण जर आला टीम कॅप्टन, या तीन टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. ओके, खेळतायत ते. रजनी स्पर्धा चालू आहे आणि शेवाच्या मैदानावरती कदाचित त्यांची मॅच चालू आहे. परंतु तीन कॅप्टन ही खऱ्या अर्थाने रायगड टेनिस क्रिकेट, रायगड ग्रामीण टेनिस क्रिकेटची शिस्त आहे. समालोचकांनी एक आवाज दिला, हे कॅप्टन हजर झालेत. Thank you so much captains. यावेळचा फटका हेलिकॉप्टर समोरच्या दिशेला आणि तिथे मात्र काय करताय, पंचांचा इशारा आलाय, चेंडू सीमा रेषा पार, अयुब शेखच्या बॅटमधनं आलाय हा महत्वपूर्ण षटकार. डीजे मास्टर धीरज भोईर, दुसराच बॉल मात्र षटकार. टीमची धावसंख्या नऊ धावा धावफलकावरती. यावेळचा बॉल पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने आपण पाहायला मिळतोय. इथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, अयुबची विकेट भरपूर महत्वाची होती, कदाचित बॅट हवेत होती, जर हिट झाला असता स्टंपला बॉल तर कदाचित अयुब शेखचा खेळही संपला असता. धीरज भोईर खूप चांगला खेळाडू, ज्याने मात्र मच्छिंद्र स्मृती दारावे या टीमकडनं खेळत असताना चांगली कामगिरी सातत्याने केलेली आहे आणि आज मात्र या टीमचा प्रमुख खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातं. धीरज भोईर दुसरं षटक टाकतोय. अयुब यांच्यासाठी ऑन साईडला खेळायचं होतं, वाईटची मागणी अयुबने केली होती, परंतु पंच सांगतात हा वाईट बॉल नाहीये. जरूर पिच झाल्यानंतर बॉल बाहेरच्या दिशेला वळलाय, परंतु ऑफ स्टंपचा किंचित सहा बाहेर बॉल होता. आज जास्त प्रमाणामध्ये टीमची धावसंख्या नऊ झाल्यात. एक विकेट आतापर्यंत गमावलाय प्रिन्स इलेव्हन कासर वडवली या टीमने. दोन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे. यावेळचा बॉल पुन्हा एकदा खोलात टाकला गेला. ऑन साईडला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक मिड विकेटचा येतोय. एक रन कंप्लीट झाली आहे आणि दोन धावा देखील सहजरित्याने कंप्लीट करतील. चांगली रनिंग बिटवीन the wickets आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या अकरा धावा धावफलकावरती. इथून जर पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत जर कासर वडवली प्रिन्स इलेव्हन कासर वडवली संघ जर पोहोचला तर कठीण जाईल. मच्छिंद्र स्मृती दारावे अर्थातच या स्पर्धेमध्ये खेळतोय BHAVNA INTERPRISES DARAVE या नावाने, कारण की त्यांच्याकडे अव्वल दर्जाची आणि क्वालिटीची गोलंदाज कासर वडवली टीमकडे आहे. धीरज भोईर पुढचा बॉल आयुब यांच्यासाठी पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतो. अप्रतिम दर्जाचा चेंडू पाहायला मिळतोय. या ओव्हरमध्ये धीरज भोईरने धावा खर्च केला फक्त आणि फक्त आठ. आणि या मॅच मध्ये आपण पाहतोय अभिराज्य गाजवत असताना BHAVNA INTERPRISES DARAVE संघ. दोन ओव्हरचा खेळ संपला. टीमची धावसंख्या अकरा, एक गडी बाद. ही भरपूर महत्वाची मॅच आहे दोन्ही टीमसाठी, कारण की इथून जो सामना जिंकेल तो मात्र बक्षीस पात्र फेरीमध्ये जाईल. अ गटातून जो संघ जिंकेल तो हा बक्षीस पात्रामध्ये जाणार आहे. आणि खऱ्या अर्थाने मजबूत संघ दोन्ही संघ, जिथे मात्र एका बाजूला कासर वडवली तर दुसऱ्या बाजूला BHAVNA INTERPRISES DARAVE. अकरा वरती एक सध्या स्थिती कासर वडवली या टीमची. चला मागच्या मॅचचा हिरो भावेश नाईक, ज्यांनी गोलंदाजी अप्रतिम दर्जाची केली. पहिलाच बॉल मात्र बीट केला वेगाने आणि इथे मात्र खेळाडू यस ही ग्राह्य धरणार जाणार नाहीये. स्ट्राईक रोटेट, दोन्ही फलंदाजांनी क्रीज सोडणं हे भरपूर महत्वाचं असेल तरच ती रन ग्राह्य धरली जाईल. चला तर भावेश नाईक यांचे खऱ्या अर्थाने मित्र निहार म्हात्रे जे मुळेखंड गावातले आहेत आमचेच, त्यांच्याकडनं मात्र सुवर्ण संधी. विकेट हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचा कॅश प्राईज त्यांच्याकडनं. चला यावेळचा फटका मात्र चांगला पाहायला मिळतोय. शॉर्ट फाईन लेगला अप्रतिम दर्जाचा झेल पकडला गेलाय. आणखीन एक सफलता मिळते भावेश नाईकला. फलंदाज क्रमांक दुसरा मैदानाच्या बाहेर मोहित मुकादम.
तौफिक शेख मागच्या मॅच मध्ये चांगली बॅटिंग केली होती तौफिकने, परंतु या मॅच मध्ये आणखीन एक बॉल मात्र बीट केला. लाजवाब षटक भावेश नाईकचंही पाहायला मिळालं, जिथे मात्र डेथ ओव्हर मध्ये स्लॉग ओव्हर मध्ये दोन धावा खर्च करत मात्र एक मोठी विकेट अयुब शेखची त्यांनी मिळवली आहे.
टीमची धावसंख्या बारा धावा धावफलकावरती आणि तीन विकेट आपल्याला पाहायला मिळालेत. कासर वडवली संघ या मॅच मध्ये पूर्णपणे बॅकफूटवरती. त्यांचे ट्वेल्थ मॅन थोडेसे नाराज, कारण की स्कोर झाला नाहीये, त्यांना पाहिजे तसं स्कोर झाला नाहीये, परंतु फाईट होऊ शकते का? कासर वडवली टीम घाम फोडेल का या बारा धावसंख्या तेरा धावसंख्या चेस करताना मच्छिंद्र स्मृती दारावे टीमला? येणारे चेंडू आहेत अठरा आणि अठरा बॉलमध्ये तेराची गरज आहे. चला अठरा मध्ये तेराची गरज आहे. BHAVNA INTERPRISES DARAVE टीमला, अर्थातच मच्छिंद्र स्मृती दारावे या टीमला. Sachin Naik and team company ज्यावेळेस हा संघ या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी आला आणि त्याच्यानंतर मात्र संपूर्ण मुळेखंडकरांची नजर या टीमवरती, कारण की ग्रामीण टेनिस क्रिकेटचा एक अव्वल दर्जाचा संघ जीवदानी स्पोर्ट्स बामणडोंगरी या टीमला घनसोली टीमने पराभूत केलं. त्याच्यानंतर उलटफेर भरपूर पाहायला मिळाले. जर तिथे बामणडोंगरी टीम जिंकली असती तर दारावे आणि बामणडोंगरी यामध्ये चांगली चुरस पाहायला मिळाली असती.
चला तर केगाव टीम, केगाव टीम खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी माहिती मिळते, न्यूज मिळते की केगाव टीम दुसऱ्या ठिकाणी मॅच खेळते. तर केगाव टीम आपला प्रतिनिधी जर कोण असेल, चला तर भावेश नाईक यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. बॅक टू बॅक दोन षटकार ठोकल्यास टीमचे पॅकर राहुल म्हात्रे यांच्याकडनं हजार रुपयाचं कॅश प्राईज तुम्हाला दिलं जाईल. केगाव टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत का या व्यासपीठावरती? या, कारण की तीन टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत, आपणच राहिलात. या अठरा मध्ये तेराची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल गोलंदाज लखन जाधव आपल्याला पाहायला मिळतील. Bhavesh Naik,
Yes, thank you. महत्वपूर्ण सूचना आहे पहा, जे चार संघ टॉप फोर मध्ये, आणखी एक संघ या दोन मॅच पैकी एक जाईल, परंतु चार संघ टॉप फोर मध्ये गेले आहेत ना, त्यांना महत्वाची सूचना असेल, जो संघाचा संघनायक या ठिकाणी उपस्थित नसेल ना त्याला नक्कीच पेनल्टी दिली जाईल. त्यामुळे हे दोन षटक संपण्याच्या अगोदर तुमची उपस्थिती प्रार्थनीय असेल. Yes Bhopi sir.
Thank you. पुढे सरसावत खेळण्याचा प्रयत्न भावेश यांचा. समोरच्या दिशेला आपण पाहता मिड विकेटला आहे क्षेत्ररक्षक, फंबल झाले आणि त्याचाच फायदा उचलत असताना दुसरी धाव भावेशने लगेचच कंप्लीट केलेली आहे. कारण की आता भावेशकडे स्ट्राईक असणं भरपूर महत्वाचं असणार आहे. मॅच एकदम इझी आहे, परंतु महत्वाचं काय तर भावेश नाईकची बॅट या स्पर्धेमध्ये बोललेली नाहीये आणि या यानंतर जर मॅच जिंकली तर बक्षीसपात्र फेरीमध्ये जाते, म्हणजे सेमीफायनल फायनल. या मॅचमध्ये कॉन्फिडन्स येण्यासाठी फटके त्याच्या बॅटमध्ये लागणं भरपूर महत्वाचं आहे. पहा फुल टॉस बॉल होता, तोही बॅटच्या खऱ्या अर्थानं मिडलला बॉल लागलेला नाहीये. पुन्हा एकदा भावेश यांच्याकडे स्ट्राईक जरूर आपल्याला पाहायला मिळेल. इथून एक दोन षटकार भावेश नाईक पुन्हा एकदा रेडी होईल सेमीफायनल फायनलसाठी. पण दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय जिथे मात्र लखन जाधव हेही मात्र कमी नाहीयेत. कंजूसीची गोलंदाजी केलेली या कासर वडवली संघ. टार्गेट जरी कमी असलं तरी पाहूयात मॅच मध्ये रंग आणतायत का. यावेळेचा बॉल मात्र सोडून दिलाय, भरपूर बाहेरचा हा बॉल, पंचांचा इशारा आलाय. हा व्हाईट बॉल आहे. टीमची धावसंख्या पाच धावा धावफलकावरती, पाच धावा धावफलकावरती लागल्यात. सोळा बॉल आणि सोळा बॉल मध्ये आठ धावसंख्येची गरज आहे या मॅच मध्ये मच्छिंद्र स्मृती दारावे टीमला. यावेळचा बॉल फुल टॉस होता, what a shot, mid wicket boundary लाईनच्या बाहेर भावेश नाईकच्या बॅटमधनं आलाय. अप्रतिम दर्जाचा फटका, चेंडू सीमारेषा पार, षटकार.
षटकार लगावला तर टीमचे पॅकर राहुल मात्रे यांच्याकडनं हजार रुपयाचं कॅश प्राईज. ओहो हो हो, मिस झालाय आणि इथे फलंदाज बाद झालेत. भावेश नाईक हा फलंदाज. ओके, चौकार.